लोकशाहीचा बुलंद आवाज, रिपब्लिकन वार्ता महाराष्ट्र.
एसटी कामगार संघटनेचे बेमुदत उपोषण. एसटी कामगारांच्या आर्थिक प्रलंबित मागण्यांची सोडवणूक न झाल्याने उपोषण. एसटी कामगारांच्या आर्थिक प्रलंबित मागण्यांची सोडवणूक न झाल्याने आजपासून एसटी कामगार संघटनेनं राज्यातील सर्व विभागीय पातळीवर बेमुदत उपोषण सुरू केलं आहे. nashik येथे ND Patel road येथील विभागीय कार्यालयासमोर प्रमोद भालेकर, विजय पवार, स्वप्नील गडकरी, भूषण पाराशे, राकेश भंडारी, नितीन बोरसे, योगेश लिंगायत, प्रवीण ठाकरे, सुनील देवरे, नंदू बच्छाव, इरफान मंसुरी, महेश भांबर, सचिन गवळी, महेंद्र पाटील, अण्णा खैरनार, भाऊराव बच्छाव, वैभव उत्तरेकर उपोषणास बसले आहेत. प्रलंबित आर्थिक मागण्यांवर निर्णय झाले आहेत, परंतु त्याची अद्याप अंमलबजावणी झाली नाही. महागाई भत्त्याची, घरभाडे भत्त्याची आणि वार्षिक वेतनवाढीची वाढीव दराची थकबाकी देण्याबाबत बैठक झाली नाही. तसेच अप्पर मुख्य सचिव वित्त, प्रधान सचिव परिवहन तसेच उपाध्यक्ष व व्यवस्थापकीय संचालक यांची समिती अन्य आर्थिक मागण्यांवर मान्यताप्राप्त संघटनेसमवेत चर्चा करून या समितीने आपला अहवाल शासनास 60 दिवसात सादर करण्याचे मान्य केले, परंतु 4 महिन्यांचा कालावधी संपूनही अहवाल सादर झालेला नाही, असे भालेकर यांनी सांगितले.
हम सब एक है, हम सब एक है, हम सब एक है. आमच्या मागण्या मान्य करा, आमच्या मागण्या मान्य करा.
2016 पासून आम्ही या प्रश्नांचा जेव्हा जेव्हा पाठपुरावा करतो त्यावेळी प्रशासनाचं उत्तर एकच असतं की आमच्या तिजोरीत पैसा नाही. पण हे प्रशासन किती फसवं आहे आणि कामगारांना, कष्ट करणाऱ्यांना कसं लाटतं आहे, कसं लुटतं आहे, त्याचं उदाहरण म्हणजे नुकताच या प्रशासनाने स्वतःच्या अधिकाऱ्यांना मात्र जो वेतन करार गुपचूप अंधारात करून
तुमची मागणी काय आता? मागणी काय ती? मागणी सांगा ना.
आमच्या मागण्यांमध्ये आमचं जे काही महागाई भत्ता, घरभाडे भत्ता आणि वार्षिक वेतनवाढ हे जे काही एकतर्फी कमी केलंय ते पूर्ववत देण्यात यावं. जे 2500, 4000, 5000 करून कामगारांवर अन्याय झाला आहे तो सरसकट 5000 देण्यात यावा आणि वार्षिक वेतनवाढीमध्ये जी कमी केलेली आहे ते पैसे पूर्ववत आम्हाला देण्यात यावे. तसंच जे 2016 साली कामगारांना 4800 कोटी रुपये देण्याची घोषणा एकतर्फी करण्यात आली होती, त्यातले शिल्लक असलेले 3000 कोटी जे प्रशासनाकडे आहेत ते कर्मचाऱ्यांना द्यावे, या आमच्या मागण्या आहेत. परंतु या मागण्यांसाठी पाठपुरावा करताना प्रशासनाचं आणि शासनाचं जे कारण आहे की तिजोरीत पैसा नाही, ते कसं खोटं आहे याचं उदाहरण म्हणजे त्यांनी नुकताच अधिकाऱ्यांचा जो करार केला त्या करारामध्ये त्यांना भरघोस वाढ दिली. नुसतीच वाढ दिली नाही तर 2016 पासूनचा जो फरक आहे तो 36 हप्त्यामध्ये फक्त काम करणाऱ्या अधिकाऱ्यांना नाही तर जे सेवानिवृत्त झालेले आहेत त्यांना सुद्धा तो फरक देण्याचं काम या महिन्यापासून सुरू झालंय. म्हणजे हा दिवस आहे, 3 दिवसानंतर मात्र हे आंदोलन इतकं तीव्र होईल की उद्या परत एकदा जर या महाराष्ट्राला लालपरी एसटी ही जर रस्त्यावरून नाहीशी झालेली दिसली तर त्याला जबाबदार हे एसटी प्रशासन राहील.
ओके. काही चर्चा झाली? ओके.
आणि म्हणून आमची स्थानिक पातळीवर कुठलीही चर्चा नाही.
ओके.
हे जे काही मुद्दे आहेत हे मध्यवर्ती कार्यालयाच्या पातळीवरचे असल्यामुळे ही जी काही चर्चा होईल ती मध्यवर्ती कार्यालय किंवा शासनाच्या पातळीवर झाली पाहिजे.
REPUBLICAN वार्ता महाराष्ट्र न्यूजसाठी विशेष प्रतिनिधी आनंद दाभाडे, nashik.